महिला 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 आयोगाच्या महिला आयोगाच्या वतीनं जी काय नोटीस आलेली आहे की उमा किरण शैक्षणिक संकुल त्या आरोपींना जोपर्यंत अटक करण्यात येत नाही, तपास होत नाही, तोपर्यंत सील ठेवायचे.
आदेशाप्रमाणे सील करण्यात यावं.
अद्यापर्यंत त्याला सील केलेलं नाही.
आम्ही विनंती करतो की तुम्ही
तर ती एक विनंती तुमच्या ह्या ज्या सूचना आहेत
अगदी अगदी.
पोहोचवतो आणि कारवाई करण्याची ग्वाही देतो. दोन्ही कर्तव्य दोन्ही कर्तव्य दक्ष अधिकाऱ्यांचे मनापासून मनापासून आभार.
अधिकारी आहेत. अभिनंदन. आणि ते अभिनंदन यासाठी की त्यांनी खरोखर कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता पोक्सो सारखा गुन्हा दाखल केलाय, यासाठी त्यांचा अभिनंदन.
Yes yes. पोलीस डिपार्टमेंट.
खरंच आम्हाला जसं होतं.
पण विषय सगळ्यात महत्वाचा पालकांचा आहे. पालकांची अजून जनजागृती नाहीये. पालक पालक रस्त्यावर उतरले पाहिजेत. त्यांची सगळ्यात जास्त हेळसांड, सगळ्यात जास्त त्यांची लूट ह्या भडधंत अशा बिल्डिंग मध्ये होते. पण पालकांची अजून जनजागृती नाहीये. सर्व स्तरातील पालक रस्त्यावर उतरणं ह्या ह्या काळात उतरणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये असं धरून चला की प्रत्येक पालकाच्या मुलीवर हे येऊ शकतो असलं ही घटना. असले हरामखोर सगळ्याच ठिकाणी आहेत. फक्त हे हे फक्त व्ह्यू झालेत, दिसलेत, हे लक्षात घ्या, हे सापडलेत. असे बाकीचे जे आहेत ते सगळे आपल्याला सापडणं गरजेचं आहे. या माध्यमातून हे आंदोलन आपल्याला का कायमचं पुढे कुणी येऊ ना येऊ, पण आपण कायम तटस्थ राहू आणि आंदोलन अखेर जोपर्यंत या लोकांना सजा लागत नाही तोपर्यंत कायम ठेवू, एवढंच बोलतो, थांबतो. हे नितीनराव बोलत नाही आता दोन शब्द.